चरण सानिध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबंधविमुक्तये. ज्ञानप्रतापविलसत्वचनामृतं च अद्वैतभावपटुता हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान् अवतीर्णैव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तु तुभ्यं. मज ही शरण रिगिजे आणि जीवित्वेची असिजे, धीग बोली यान लजे प्रज्ञालवी. मा मी विश्वेश्वरू भेटे आणि जीवग्रंथी न सुटे, हे बोल नको ओखटे कानी लावू. आज आपण सगळे या ठिकाणी श्री हरिभक्तपरायण सुलोचना ताई पस्तापुरे आजींनी यावद आयुष्य भगवंताच्या नामस्मरणाचं चिंतन केलेलं आहे. आणि नामानं काय होत असतं? नामानं तुझियेनी नामे सकळ संदेह फिटला. तुझ्या नामामुळं माझ्या अंतकरणामधला संदेह दूर झाला. कोणता संदेह? माऊली तेच सांगतात, मजही शरण रिगिजे, देवाला जीव शरण झाला गेला, आणि जीवित्वेची अशी जे, आणि त्याच्या ठिकाणी जीवपणा तसाच राहिला. <laughs> देवाला शरण गेला आणि त्याच्या ठिकाणी जीवपणा तसाच राहिला. म्हणजे कसं बोलणं झालं? डॉक्टरकडं गेलो आणि रोग तसाच राहिला, मग फायदा काय झाला डॉक्टरकडे जाण्याचा? <laughs> हा? आता तसं पैसा कमवला पण गरिबीचं दुःख गेलं नाही, असं होऊ शकतं का? पैसा कमवल्यानंतर तो गरीब राहू शकत नाही. तसं जीव देवाला शरण गेला, पुढं त्याच्या ठिकाणी जीवपणा तसाच राहिला. आणि जीवित्वेची अशी जे धिक बोली यान लजे प्रज्ञा लवी, असं बोलत असताना तुला लाज कशी वाटत नाही? काय परखड भूमिका आहे माऊलीची. ज्ञानोबरायांचं वचन आहे, ही प्रतिज्ञा आहे. म्हणून तुकोबरायांची सुद्धा प्रतिज्ञा आहे. काय म्हणून? जन्म नाही रे आणीक, तुका म्हणे माझी भाग. तुकोबाराय शपथ घेऊन सांगायला लागले की आता तुम्हाला इथून पुढं जन्म मृत्यूचा फेरा नाही, कारण तुम्हाला जन्मच नाही. आणि ज्याचा जन्मच झाला नाही त्याला मग मरण्याचं दुःख राहील का? ते मरण का? कोण जन्मणार आहे?
शरीर. आणि कोण मरणार आहे? शरीर. कारण जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि अर्जुना. जे जन्मलं त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि ज्याचा मृत्यू निश्चित आहे त्याचा परत जन्म निश्चित आहे. हे चक्र आहे. उपजेते नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. हे जन्मन मरण जन्मन मरण चालू आहे. वासांशी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देही. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेढीजे तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. जसं वस्त्र अंगावरचे जुने झाले, फाटले तर तो व्यक्ती काय करतो? वस्त्र बदलतो, बरोबर? तसे हे चैतन्यनाथ काय करत असतात? हे शरीर मळालं मग ते सोडायचं, दुसरं नवीन धारण करायचं. शरीर जुनं झालं की मग काय करायचं? त्याला बदलायचं आणि नवीन शरीर धारण करायचं. पण हे कवरक चालणार? हे शरीर बदलणं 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 कवरक चालू द्यायचं? तर असे शरीर अनादिकालापासून हा जीव बदलत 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 या मनुष्य देहामध्ये आला. आता इथं तीन टप्पे सांगितले होते रात्री महाराजांनी की विषम ध्रुवन सांडियले आहे ना, म्हणजे मृत्यूलोक हा वरचा स्वर्ग आणि खाली आपल्या नरक. मग ते म्हणले की देवाला प्राप्त करून घ्यायचा कशा पद्धतीनं प्राप्त करून घ्यावं? पापात्मके पापे नरका जाईजे, पुण्यात्मके पापे स्वर्गा जाईजे. आता पहा, पापात्मक पाप म्हणजे पाप केल्यानं काय होत असतं? नरकाला जात असतो प्राणी. आणि पुण्यात्मक पाप म्हणजे स्वर्ग आहे. मग स्वर्गातले जे दिव्य देव आहेत, जे भोग आहेत ते कसे येतं? पाप मिश्रित आहे. माते जेणे पाविजे ते शुद्ध पुण्य गा. आणि मला अर्जुना जर प्राप्त करून घ्यायचं असलं तर त्याला शुद्ध पुण्य लागत असतं. मग आपलं भाग्य आहे की आपल्याला सद्गुरूची भेट झाली. गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर, वेदांत केसरी रंगनाथ महाराज परभणीकर यांच्या परंपरेतून आपण या ज्ञानाच्या श्रवणाचे अधिकारी बनलो. हे आपलं भाग्य आहे. कारण ही गंगा परभणीहून आली परतूरला आणि परतूरहून सेलूला आली. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आता गंगा वाहायला लागली, डुबकी मारून घ्या. <laughs> कारण ही ज्ञानाची गंगा आहे. इथं बेदुनी चार हे गणित सुटलं पाहिजे. कारण हे जन्म न मरण, जन्म न मरण कुठपर्यंत चालू द्यायचं? पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. किती वेळा जन्मा यावे, किती वेळा? ऐक मुकुंदा विनवू कितींदा, यमुनेचे थंड पाणी गार लागते मला, थंडी वाजते मला, वस्त्र दे रे गोविंदा. ऐक मुकुंदा विनवू कितींदा. त्या गवळणी सगळ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला विनंती करायला लागल्यात, विनवणी करायला लागल्यात की आता आमचे वस्त्र द्या. वस्त्र देण्यासाठी तसं किती वेळास आपल्याला हे मानव शरीर धारण करायचं? किती वेळेस भेटलं असेल बोला? हे पहिल्यांदा भेटलं का आपल्याला? कितीदा? ज्यावेळेस राम अवतार होता त्यावेळेसही आपण होतो. म्हणून बकत आलबे ऋषींचं आयुष्य एवढं होतं. बकत आलबे ते म्हणजे 9 अवतार त्याच्या डोळ्यासमोर झाले, त्यावेळेस त्याच्या डोक्याचा एक केस गळून पडला. एवढं आयुष्य. एक रोम रोमहर्षाचा गळे. म्हणजे हे 9 अवतार झाले त्याच्यासमोर, एवढं आयुष्य. मग राम अवतारात आपण होतो का नव्हतो? होतो, पण हे ध्यानात घेतलं नाही. <laughs> सगळे अवतार आपल्या समोर झाले, सगळ्या अवतारात होतो, पण आपला अवतार काही आपण ध्यानात घेतला नाही. म्हणून या मनुष्य देहात परत आपण आलो. आता आलो तर ठीक आहे, पण इथं सुद्धा खूप परीक्षा आहे बरं का. क्षणभंगुर नाही भरवसा. हे जे आयुष्य मिळालेले आहे, याची काही गॅरंटी नाही. मग शरीर म्हणून महाराज नेहमी सांगत असते, शरीर आकारवान आहे पण नाशवान आहे. आकारवान आहे, नाशवान आहे, घाण आहे, विटाळ आहे. कोण? हे शरीर. आणि दगड आकारवान आहे, ते घाण नाही, नाशवान नाही, विटाळ नाही. बरोबर आहे? आता समजा त्याच्या दगडावर दगड आदळला तर ती बुकटा होऊन जाईल, समजा त्याचा होईल नाश त्याचा बी, पण ते घाण आहे का, विटाळ आहे का? नाही, दगड. हां, तसं शरीर काय आहे? आकारवान आहे, नाशवान बी, कारण ह्याला उत्पत्ती नाश आहे. घाण बी आणि विटाळ, शरीर विटाळाचे आळे, माया मोह पाश जाळे, पतन शरीराच्या मुळे शरीरे काळे व्यापिले. म्हणून शरीरावर आपली सत्ता आहे का काळाची? रात्री सांगितलं, दोन गोष्टी आपल्या हातात नाही. देह हे काळाचे, देह कोणाचा आहे? काळाचा. आणि धन कुबेराचे, धन कोणाचे? कुबेराचे. मग दोन दोन ठिकाणी गेल्यावर वजाबाकी झाली ना त्याची, मग आपल्या हातात राहिलं का? मग आपल्या हातात शरीराची सत्ता नाही आणि धनाची सुद्धा सत्ता नाही. म्हणून आपण हे काम करून घ्यायचं कसं माझं माझंच म्हणत बसायचं? काम करून घ्यायचं. म्हणून मागुता हाची जन्म पावसी, हे तो न घडे रे सायासी. परत हा देह मिळन याची अशी वाट बघू नका. जे मिळालं ना त्याच्यात आपलं काम करून घ्या. कारण ही महाजनवाडी आपल्याला सत्कर्म करण्यासाठी दिलेली आहे पंचांनी. पंचभूतांचा गोंधळ केला एके ठाई सत्कर्म करण्यासाठी. कोणतं सत्कर्म करायचं की या शरीरात, ताईनं सांगितलं ना, या शरीरानं शरीराला येणं संपवता येतं. म्हणजे या शरीरानं पुढं येणारे जे शरीर आहे ते त्याला ब्रेक लावता येतो. त्याची सरली येरझार झाला सफल. कसं? तर ह्याला मी माझं आणि खरं समजणं सोडून द्यायचं. कारण हे शरीर स्थूल आहे, इंद्रियाद्वारे जाणण्याचा विषय आहे. ह्याच्यात एक शरीर आहे, ते सूक्ष्म शरीर आहे. म्हणून हे शरीर असं सुटलं की ते शरीर कर्माचं गठुडं घेऊन काय करतं, दुसऱ्या देहामध्ये जातं. ते म्हणले ना, या सिम कार्ड तेच राहते, मोबाईल बदलत असते. मग त्या सिम कार्डचं, सिम कार्ड म्हणजे अंतकरण, सूक्ष्म 16वं तत्व, सूक्ष्म देहातलं 16वं तत्व म्हणजे काय आहे? मन आहे. 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, 5 प्राण आणि एक मन, हे सगळे मिळून किती येतं? 16 है ना. आणि त्या 16ला जाणणारे आपण 17. म्हणून 17वी जीवन कळा ही कितवी आहे? 17वी. म्हणून हे 16 खोटे आहेत आणि 17वे आपण खरे आहेत. म्हणून 12 16 जणी हरीशी नेनती, म्हणून फिरती रात्रंदिवस. 12 16 काय? 12 द्वादश आदित्य, 12 सूर्य आहेत ना. ते आता पुषावता पुष रविवारी मध्ये सगळ्यांनी उपास केले असते ना, आता दिवसभर काही खात नाही आणि उपास करते ते. <laughs> हो, त्याला बी उपाशी ठेवते. पण हे ध्यानात घेत नाहीत की द्वादश आदित्य म्हणजे 12 सूर्य आहेत, त्याला परमात्मा कळाला नाही. 12 16 जणी हरीशी नेने ती 16 काय आहेत? चंद्राच्या कला आहेत. 16 चंद्राच्या कला, षोडश कला म्हणतात त्याला. तर चंद्रानं सुद्धा आपलं स्वरूप प्रकाशित होत नाही. म्हणून भगवान 15व्या अध्यायामध्ये सांगतात की न शशांको न पावकः यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमं मम. अर्जुना, आपलं स्वरूप हे चंद्रानं सूर्यानं प्रकाशित होत नाही. असं ते काय आहे? दिव्य परमात्म स्वरूप आहे आपलं. वाणीनं वर्णन करता येत नाही, मनानं कल्पना करता येत नाही. मन वाणी बिनरूप जे जेत जाणीव जेथ न रिघे, विचार मागुता पावली फिरे, तरकू आयणीने घे अंगी जया, अर्जुना तया नाव ज्ञान, येर प्रपंच हे विज्ञान. आहे का नाही? येर प्रपंच हे काय विज्ञान आहे, हे विषयाचं ज्ञान आहे. हे सगळं 5 इंद्रियाद्वारे आपल्याला 5 विषयाचं ज्ञान व्हायला लागलं. डोळ्यानं रूप कळायला लागलं, कानानं शब्द ऐकू यायला लागला, नाकानं वास कळायला लागला, जिभेनं रस कळायला लागला आणि त्वचेनं स्पर्श कळायला लागला. आमच्या इकडं असं आहे, तुमच्याकडं कसं आहे? असंच बाप्पा. म्हणून हे 5 इंद्रियाद्वारे 5 विषयाचं ज्ञान एका अंतकरणात व्हायला लागलं. आणि ते कोणाला व्हायला लागलं? एक रूप असलेल्या मीला व्हायला लागलं. कारण मन एक म्हणतो आपण, तर पण हे एक असून अनेक रूप होत असते. ते डोळ्याद्वारे काना रूपाचं ज्ञान करतं, रूपाचा आकार धरते, कानाद्वारे शब्दाचा आकार धरते, नाकाद्वारे वासाचा आकार धरते. म्हणजे एकच मन वेगवेगळ्या इंद्रियाद्वारे, 5 इंद्रियाद्वारे 5 विषयाचा आकार धरायला लागलं. आणि त्या अंतकरणामध्ये मी त्या विषयाचं प्रकाशन करायला लागलो. बरोबर आहे की नाही? म्हणजे इथपर्यंत आपलं जमलं. 5 इंद्रियाद्वारे 5 विषयाचं ज्ञान एका अंतकरणात एकरूप असलेल्या मीला कळायला लागलं. म्हणून बापू चिंतनातून नेहमी सांगत असतात की ताईनं बी आता सांगितलं, आपण काय केलं? सत्यत्व जगाला दिलं, आनंद विषयाला दिला, आणि ज्ञान कळणं कोणाला दिलं? शरीराला देऊन टाकलं ना आपण मोकळे झालो. आता गंमत अशी आहे की सत, चित आणि आनंद हे 3 आपले आहेत आणि नाम आणि रूप हे मायेचे आहेत.
मायेचं काय आहे? नाम आणि रूप. कोणती वस्तू घ्या, तिचं नाव काय आहे आणि त्याचं ठरलेलं एक रूप. तर ते काडी असते ना, काडी गुल, तर त्या गुलामध्ये अग्नी असतो. मग त्या गुलामध्ये अग्नी आहे पण सामान्य रूपानं आहे, रूपाने, आणि ते घर्षण केलं की त्याच्यातून काय होतो? विशेष रूपानं अग्नी प्रगट होत असतो. म्हणजे अग्नीचे दोन रूप आहेत, एक सामान्य आणि एक विशेष. पण सामान्य रूप अज्ञानाला विरोध करत नाही, त्याच्याशी एकरूप होते. आणि विशेष रूप मात्र अज्ञानाला काय करत असतं? विरोध करत असतं. म्हणून मी आहे आहे कोणालाही विचारा, तुम्ही आहेत का? तिथे म्हणते हो आहे. कुठे आहेत? म्हणले ही काय तुमच्या समोर बसली. मग हे जे आपण परिचय देतो आपला, मी नावाचा, गावाचा, जातीचा, कुळाचा, वंशाचा, असं आपण देतोच ना परिचय, तर हे परिचय चुकीचा आहे. आणि साधू संतांनी सांगितलेला कोणता परिचय ते ध्यानात घ्यायचा. मी तो वासुदेव तत्वतः, तात्विक दृष्टीनं तुम्ही वासुदेव स्वरूप परमात्मा आहेत आणि हे तुमचं साधू संतांनी दिलेलं ओळखपत्र आहे. जसं सरकारनं आधार कार्ड दिलं का नाही आता, हां, तसं साधू संतांनी दिलेलं तुम्हाला हे काय आहे? हे तुमचं पहचान आहे, ओळखपत्र आहे, आयडेंटिफिकेशन आहे तुमची. मी तो वासुदेव तत्वतः, तात्विक दृष्टीनं तुम्ही वासुदेव स्वरूप परमात्मा आहात. कारण हे शरीर हे आता आहे उद्या नाही. बालपणातलं शरीर आता राहिलं नाही, तारुण्यातलं शरीर उद्या राहणार नाही. म्हणजे शरीरामध्ये बदल व्हायला लागला आणि जो इंद्रियाद्वारे शरीराला जाणायला त्याच्यामध्ये मात्र बदल नाही. म्हणजे आपल्यात बदल नाही, शरीरात बदल आहे. आपल्यात बदल नाही, इंद्रियात बदल आहे. आपल्यात बदल नाही, वासनेत बदल आहे. बालपणात आपल्याला पैसे द्यायचे तर आपण पैसे विकून भावली आणायचो, आणि आता जर आपल्याला भावली दिली तर आपण भावली विकून पैसे करू. <laughs> म्हणजे काय बदलली? बुद्धी बदलली, वासना बदलली. म्हणून ही बुद्धी म्हणजे सूक्ष्म देहातलं 16वं तत्व आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात, मधल्या आळीला एक बायको फिरे, मधल्या आळीला तिजला तुम्ही साधा मग पडेल पुरे, तिजला तुम्ही साधा नाहीतरी पाटलो बा तिची पळतील गुरे, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी. मधल्या आळीला. आता हे घर आहे तीन ताळाचं, खालचं ताळ, वरचा, मधला ताळ आणि वरचा ताळ, बरोबर आहे? वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे. पाटील बुवाला लावूनी सवे. पाटील बुवाला तुम्ही काय करा, लावा. नाहीतरी पाटलोबा तिची पळतील गुरे. त्याचे हे जे गुरे आहेत ना, हे इंद्रिये, हे विषयाकडे धाव घेतील. नाही तर त्याच्यामुळं त्याला काय करा, थोडं सावध करा. आणि मधल्या आळीला म्हणजे सूक्ष्म देह, वरली आळी म्हणजे आत्मस्वरूप आहे आणि खालची आळी म्हणजे स्थूल देह आहे. बरं का? महारणीने दिली आरोळी, जागे राहा वरल्या आळी. हे वरल्या आळीला सोडून खालच्याच आळीला जागे. खालची आळी स्थूल देह. जे इंद्रियाद्वारे कळतं त्याला स्थूल म्हणायचं आणि जे इंद्रिया वाचून कळतं त्याला काय म्हणायचं? सूक्ष्म. म्हणून आपण इंद्रिया वाचून जाणतो मनाला आणि इंद्रियाद्वारे शरीर जगाला जाणतो, बरोबर आहे ना? म्हणून पिंडी देहस्थिती ब्रह्मांडी पसारा, हरिविण सारा व्यर्थ भ्रम. मग प्रत्येकाला वाटतं की आपण 4 दिवस अजून टिकावं, बरोबर आहे का? 4 दिवस राहावं वाटतं. पण आपण मरणाऱ्या देहाला एकरूप झाल्यामुळं मग त्याचं मरण आपल्याला आपलं वाटतं. मग आपल्याला वाटतं की बाबा आता हे गेले, ते गेले, ते गेले, मग आपलं उद्या कसं होईल, उद्या गेल्यावर कसं होईल आपलं? पण महाराज सांगतात की तू आताच कसा आहे हे ध्यानात घे ना. एक पाहतासी एकाची दहने, सावध त्या गुणे कार्य न व्हा. तुम्ही एका एकाचं दहन पाहत असताना तुम्ही सावध व्हा. सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी, माझ्या मल्हारीची वारी. म्हणून तुम्ही असं सावध व्हा.